नमस्कार मित्रांनो, मी समीर. आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण भुलेश्वर शिवमंदिराविषयी माहिती घेतली. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण भुलेश्वरमधील महाभारत शिल्पपटाविषयी माहिती घेणार आहोत. येथे असलेल्या महाभारत शिल्पपटामध्ये आपल्याला महाभारतातील आदिपर्व, भीष्मपर्व, द्रोणपर्व, कर्णपर्व आणि शल्यपर्व यामधील अठरा प्रसंग पाहायला मिळतात. आता आपण पाहून घेऊयात आदिपर्व शिल्पपटामधील प्रसंग. ह्या शिल्पपटात एकूण अकरा प्रसंग पाहायला मिळतात. तर पहिल्या प्रसंगात द्रोणाचार्यांनी योजलेल्या समारंभात गदायुद्धाचे प्रात्यक्षिक करताना दुर्योधन आणि भीम यांचे शिल्प पाहायला मिळते. दुसऱ्या प्रसंगात द्रुपदाने आणि धृष्टद्युम्नाने स्वयंवराचा पण जाहीर केलेला दिसतो. जो कोणी येथील धनुष्य आणि बाणाद्वारे यंत्राने फिरणारे लक्ष भेदेल त्याचा विवाह द्रौपदीसोबत होईल, हे शिल्प पाहायला मिळते. तिसऱ्या प्रसंगात श्रीकृष्णाने ब्राह्मण वेश धारण करून स्वयंवरात आलेल्या पांडवांना ओळखले आणि त्याने बलरामास तसा इशारा केला, हे शिल्प पाहायला मिळते. चौथ्या प्रसंगात सर्व राजे जेव्हा धनुष्य उचलण्यास असमर्थ ठरले तेव्हा ब्राह्मण वेश धारण करून बसलेला अर्जुन प्रयत्न करण्यासाठी उभा राहिला. तेव्हा काही लोकांनी त्याचे कौतुक केले तर काही जण त्याच्यावर हसू लागले, हे आपल्याला शिल्पात पाहायला मिळते. पाचव्या प्रसंगातील शिल्पामध्ये अर्जुनाने धनुष्याला वंदन करून ते सज्ज केले आणि त्याद्वारे लक्ष्यभेद केले. आदिपर्वातील हा महत्त्वाचा प्रसंग असल्यामुळे हे शिल्प इतर शिल्पांपेक्षा थोडे मोठे आणि शिल्पपटाच्या मध्यभागी पाहायला मिळते. पुढे अर्जुनाने द्रौपदीला जिंकल्यावर तेथे आलेल्या राजांना हे पाहवले नाही, म्हणून ते त्याला अडवण्यासाठी त्याच्यासोबत आणि भीमासोबत लढू लागले. तेव्हा युधिष्ठिर आपण पाच जण एकत्र ओळखले जाऊ नये म्हणून नकुल आणि सहदेव ह्यांना घेऊन बाहेर पडला, हे शिल्प पाहायला मिळते.
सातव्या प्रसंगात भीम आणि अर्जुन यांना लढताना पाहून ते दोघे कुंतीपुत्र असावेत अशी शंका येऊ नये म्हणून श्रीकृष्णाने तेथे असलेल्या सर्व राजांची समजूत घालून त्यांना शांत केले. आठव्या प्रसंगात जिंकलेल्या अर्जुनाला द्रौपदीने वरमाला घालून ती त्याच्या पाठोपाठ बाहेर निघाली. पुढील प्रसंगातील शिल्पामध्ये अर्जुन द्रौपदीला घेऊन आपल्या चारही भावांसोबत घरी पोहोचला. तेव्हा अर्जुनाने आम्ही भिक्षा घेऊन आलो आहोत असे म्हटले. त्यावर कुंतीने न बघताच भिक्षा आपापसात वाटून घ्या असे त्यांना म्हटले. तेव्हा आलेले हे धर्मसंकट कसे हाताळायचे यावर युधिष्ठिर, द्रुपद आणि धृष्टद्युम्न यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. या प्रसंगामध्ये आलेल्या धर्मसंकटावर कृष्णद्वैपायन व्यासांनी द्रुपद आणि धृष्टद्युम्न यांना मार्गदर्शन केले. द्रौपदीचा विवाह पाचही पांडवांशी होणे कसे धर्माला धरून आहे हे समजवले. अशा प्रकारे द्रौपदीचा विवाह पाचही भावंडांसोबत झाला. धौम्य ऋषींनी अग्नीचे आवाहन केले आणि युधिष्ठिरापाठोपाठ चारही भावांनी द्रौपदीसोबत लग्नगाठ बांधली. इत्यादी प्रसंग आपल्याला आदिपर्व शिल्पपटात पाहायला मिळतात. आता आपण पाहणार आहोत भीष्म पर्वातील प्रसंग. भीष्म पर्वातील सुरुवातीचे नऊ दिवस भीष्म व अर्जुन यांच्यामध्ये भयंकर युद्ध सुरू होते. येथील अर्जुनाची प्रतिमा निखळली असली तरी रथावरील कपिध्वज व सारथी श्रीकृष्ण या गोष्टींकडे पाहून इथे अर्जुनाची प्रतिमा असणार हे निश्चित होते. युद्धाच्या दहाव्या दिवशी अर्जुनाने भीष्म आणि त्याच्यामध्ये शिखंडीला उभे केले. येथील प्रतिमा निखळली असली तरी रथांद्वारे आपल्याला अंदाज बांधता येतो. डावीकडील रथ हा भीष्मांचा आहे, त्यावरील मकर ध्वजाद्वारे आपल्याला समजते. भीष्म हे गंगापुत्र होते आणि गंगेचे वाहन हे मकर असते, त्यामुळे हे शिल्प भीष्मांचे आहे हे निश्चित होते. शिखंडीला पुढे ठेवल्यामुळे भीष्मांनी त्याच्यावर बाण चालवले नाही, त्यामुळे अर्जुनाने शिखंडीच्या मागून भीष्मांवर बाणांचा वर्षाव केला. शेवटी भीष्मांचा संपूर्ण देह हा बाणांनी व्यापला गेला आणि भीष्म घायाळ होऊन शरशय्येवर पडले. शरशय्येवर पडलेल्या भीष्मांना वंदन करण्यासाठी कौरव आणि पांडव त्यांच्याजवळ जमा झाले. आता आपण पाहणार आहोत येथील दोन पर्वातील प्रसंग.
पहिले दहा दिवस कौरवांकडून भीष्म सेनापती होते. नंतरचे पाच दिवस गुरु द्रोणाचार्य सेनापती होते. अश्वत्थामा मेला असे ऐकल्यावर गुरु द्रोणाचार्यांनी धनुष्य खाली ठेवले. त्यावेळी धृष्टद्युम्नाने हातात ढाल तलवार घेऊन आपल्या रथातून उडी मारून गुरु द्रोणांच्या रथावर चढला आणि त्याने त्यांचे मस्तक धडावेगळे करून कौरव सेनेपुढे फेकले. येथील शिल्पात नीट पाहिले असता मधल्या प्रतिमेच्या खालील बाजूस आपल्याला गुरु द्रोणांचे धडावेगळे पडलेले मस्तक पाहायला मिळते. डावीकडील रथ हा गुरु द्रोणांचा आहे. त्यावरील ध्वजचिन्ह म्हणून कमंडलू दाखवले आहे. तसेच मधली आणि उजवीकडील प्रतिमा ही धृष्टद्युम्नाची आहे. त्याचे ध्वजचिन्ह म्हणून मेषारूढ अग्नी दाखवला आहे. धृष्टद्युम्नाची उत्पत्ती अग्नीमधून झाली होती आणि अग्नीचे वाहन हे मेष असते, म्हणून ध्वजावरील चिन्ह मेषारूढ अग्नी दाखवले आहे. आता आपण पाहणार आहोत येथील कर्णपर्वातील प्रसंग. द्रोणाचार्यांनंतर कर्ण कौरव सेनेचा दोन दिवस सेनापती होता. अर्जुन आणि कर्णामध्ये युद्धाच्या सोळाव्या आणि सतराव्या दिवशी भयंकर युद्ध झाले. कर्णाला असलेल्या शापामुळे त्याच्या रथाचे चाक जमिनीत अडकले. त्यावेळी अर्जुनाने त्याला हाक मारून त्याच्या पूर्वीच्या पापकृत्यांची त्याला आठवण करून दिली आणि मग पुढे अर्जुनाने कर्णाचा वध केला. येथील कर्णाच्या रथावरील ध्वजचिन्ह हे निखळून पडलेले असले तरी डावीकडील प्रतिमा अर्जुनाची आहे हे त्यावरील कपिध्वजावरून निश्चित होते. कर्णवधाच्या शेजारी आपल्याला घटोत्कच वधाचा प्रसंग पाहायला मिळतो. येथील शिल्पावरून घटोत्कच हा कौरवांच्या हत्ती सेनेसोबत लढताना दिसत आहे. त्याने केलेल्या भयंकर विध्वंसामुळे कर्णाला इंद्राने दिलेले अस्त्र घटोत्कचावर वापरावे लागले. तसे पाहिले तर हा प्रसंग द्रोण पर्वातील आहे, परंतु कर्ण अर्जुन युद्धात घटोत्कच वधाचे महत्त्व समजण्यासाठी या जागी दाखवला आहे. आता आपण पाहणार आहोत येथील शल्य पर्वातील प्रसंग. कर्णानंतर मद्रपती शल्य कौरव सेनेचे सेनापती होते. युधिष्ठिराने मद्रपती शल्याचा वध युद्धाच्या अठराव्या दिवशी केला. डावीकडील युधिष्ठिराच्या प्रतिमेच्या रथावर चेहरा असलेले मृदुंग पाहायला मिळतात. हे मृदुंग यंत्रयोगाने वाजत, त्यामुळे सैन्यास युद्धासाठी प्रेरणा मिळत असे.
इत्यादी महाभारतातील प्रसंग आपल्याला भुलेश्वर मंदिरातील शिल्पपटात पाहायला मिळतात. आपल्यासारख्या सामान्य माणसाला इतिहासातून बोध घेऊन वर्तमानात योग्य व अयोग्य निर्णय घेण्यास मदत व्हावी म्हणून हे शिल्पपट नाथ आचार्यांनी येथे दाखवलेले आहेत. तुम्हाला भुलेश्वर मंदिरातील शिल्पपट समजण्यासाठी मदत व्हावी म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न. हा प्रयत्न तुम्हाला आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.